ब्रेकिंग न्यूज येवल्यात वादळी पावसात पत्र्याच्या शेड खाली दबून एक जखमी. येवला शहरात व तालुक्यात गेल्या 2-3 दिवसांपासून वादळी वाऱ्यासह पाऊस, तर पावसामुळे गंगा दरवाजा भागातील बँक ऑफ इंडिया समोर वादळी वाऱ्यामुळे पत्राच्या शेडखाली दबून एक जखमी झाला असून तसेच शेतकऱ्यांच्या काढलेला कांदा पिकाचे मोठे नुकसान, कांदा खराब होण्याची भीती. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.